नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आज आहे संक्रांत आणि संक्रांतीला आपल्यापैकी बऱ्याच जणींनी नवनवीन दागिने किंवा कपडे, साड्या, त्याचप्रमाणे आणखीन काही नवीन वस्तूंची खरेदी केली असेल. त्यासोबतच आपण पूजा करतो, एकमेकींना वाण देतो. तर आज मी दिवसभरामध्ये सकाळपासून दुपारपर्यंत काय काय सेवा केल्या, मंदिरामध्ये जाऊन देवीला वाण कसं दिलं, त्यासोबतच आज मी नैवेद्यामध्ये काय बनवलं, हे सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी दिवसाची सुरुवात जी आहे ती माझी उंबरठा पूजनाने होत असते. सकाळी सकाळी छानपैकी सुंदर असं उंबरठा पूजन मी करून घेतलं होतं. आज गुरुवार नाही पण आज एकादशी आहे, तर एकादशीला, गुरुवारी, पौर्णिमेला, अमावस्येला उंबरठा पूजन हे आपण करत असतो. बऱ्यापैकी महिला ह्या हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करतात. तर मी सुंदर असं उंबरठा लेपन हळदीचं उंबरठ्यावरती केलं. तर उंबरठा लेपन मी सकाळी सकाळीच करून घेतलं. त्यानंतर मला देवपूजा करायची होती, स्वयंपाक वगैरे करायचा होता मुलांसाठी. तर उंबरठा पूजन मी सगळ्यात आधी करून घेतलं आणि त्यानंतर मग पूजा करायला घेतली. तर उंबरठ्यावरती मी लक्ष्मीची पावले, गोपद्म आणि कुंकवाने स्वास्तिक हे नेहमीच काढत असते आणि रोज मात्र फक्त पाणी शिंपडून घेते किंवा हळदीचं पाणी एखाद्या वेळेस शिंपडते. आणि त्यानंतर उंबरठ्यावरती गोपद्म, लक्ष्मीची पावले, कमळ, शंख किंवा कुंकवाने स्वास्तिक जे आहे तर ते मी काढत असते. तर छान आणि सुंदर असं उंबरठा लेपन माझं सकाळी सकाळी झालेलं होतं. त्यासोबतच मी बाहेर एका ग्रेनाईटवरती आधी रांगोळी काढायचे, पण आता मी एक 10-15 दिवस झाले ते ग्रेनाईट जे आहे ते काढून टाकलं, कारण अशी पांढऱ्या शुभ्र फरशीवरती जेव्हा आपण रांगोळी कलरनी रांगोळी काढतो त्यावेळेस ती काही वेगळी दिसते आणि बघायलासुद्धा खूप छान वाटतं. जेवढी ग्रेनाईटवरती रांगोळी कुठून दिसत नाही तेवढी या पांढऱ्या फरशीवरती दिसते, म्हणून मी ती जे कोणी ग्रेनाईट होता तर तो काढून टाकला आणि अशीच खाली रांगोळी मी काढत असते. त्यामुळे रांगोळी खूप सुंदर दिसते आणि बघायलासुद्धा किती छान वाटतं. तर छान रांगोळी माझी काढून झाली होती. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा मी अर्पण केल्या आणि छान असा तेलाचा दिवा मी लावून घेतला. त्यानंतर धूप दीप ओवाळून घेतला आणि फुलं एक दोन अर्पण केली. त्यानंतर मग बाहेर एक तुळशी वृंदावन आहे तर त्याची पूजा मी करत असते, तर ती मी करायला घेतली. इथे गॅलरीमध्येच एक तुळशी वृंदावन आहे, त्याच्यामध्ये मी छान अशी तुळस लावलेली आहे आणि त्याच्याच बाजूला नर्मदेश्वर स्वयंभू शिवलिंग आहे, तर त्याचीसुद्धा रोज मी पूजा करत असते. तर तुळशीची आणि शिवलिंगाची पूजा छानपैकी माझी करून झाली. त्यानंतर मी त्याचं हे जे झाड आहे तर त्याला छान छान अशी पांढरी फुलं आलेली होती, तर त्यातलंच एक फूल मी तोडलं आणि ते शिवलिंगावरती अर्पण केलं. आता ही फुलं एवढी छान फुललेली आहेत की त्यांना तोडायची सुद्धा गरज नाही. ती हात जरी लावले किंवा थोडा वेळ जरी गेला तरी लगेच ते खाली पडतात आणि छान वाटतं जेव्हा अशी आपण लावलेली फुलं एक दोन जरी असली तरी आपल्याला खूप छान वाटतं. आपण बाजारातून कितीही फुलं आणली तरी आपण दारी स्वतः लावलेल्या झाडाचं जेव्हा फुलं येतात तर त्यावेळेस त्याचा आनंद काही वेगळा असतो. तर बाहेरची शिवलिंगाची तुळशीची पूजा माझी झालेली होती. त्यानंतर मग देवघरामध्ये पूजा करायला घेतली. तर छान असा सगळ्यात आधी मी दिवा लावून घेतला, कारण कुठलीही पूजा करत असताना आपण ती दिव्याच्या साक्षीने करतो. छानपैकी स्वामी दीप जो आहे तर तो मी लावून घेतला आणि त्याच्यावरती छोटंसं जे बाऊल आहे स्टीलचं त्याच्यावरती मी भीमसेनी कापूर टाकत असते, तर तो मी टाकला. आणि त्यानंतर आज पिवळं वस्त्र मी देवघरामध्ये अंथरून घेतलं, कारण बरेच दिवस झाले पिवळं वस्त्र मी देवघरामध्ये अंथरलं नव्हतं, तर ते मी टाकून घेतलं. त्यानंतर सगळ्यात आधी गणपती बाप्पांची, त्यानंतर शंख आणि घंटा मी देवघरामध्ये ठेवली. त्यानंतर सगळे जी यंत्र आहेत तर ती मी देवघरामध्ये ठेवली. सगळ्यात आधी रुद्रयंत्र ठेवून घेतलं आणि त्यानंतर कुबेर यंत्रावरती पंचामृताने स्नान घालून घेतले आणि त्यानंतर कुबेर यंत्रसुद्धा देवघरामध्ये ठेवलं. ज्या कवड्या आहेत कवड्या, परत यंत्र आहे आणि गाई आणि वासराची जी छोटीशी मूर्ती आहे तीसुद्धा मी देवघरामध्ये ठेवून घेतली. आणि त्यानंतर सगळ्या देवांना पंचामृताने शुद्ध जलाने स्नान घालून मी देवघरामध्ये ठेवून घेतले. तर असा काहीतरी एखादा सण असतो किंवा एखादा विशेष दिवस असतो, त्या दिवशी जेव्हा आपण देवांना पंचामृताने किंवा जलाने स्नान घालतो किंवा साध्या कच्च्या दुधाने जरी आपण देवांना स्नान घातलं तेव्हा खूप छान वाटतं आपल्याला आणि घरामध्ये सुद्धा प्रसन्न वातावरण राहतं. तर अशी सगळ्या देवांना मी एक एक करून स्नान घालून घेतले. हे जे गजांत लक्ष्मी आहे त्यांनासुद्धा छानपैकी सर्वात आधी शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने मी स्नान घालून घेतले. आणि छानपैकी पूजा जी आहे तर ती माझी सकाळी सकाळी झालेली होती, कारण सकाळी आपण जेव्हा पूजा करतो, देवपूजा करतो तर त्यावेळेस आपल्याला खूप छान आणि प्रसन्न वाटतं. त्यानंतर महालक्ष्मी आईला छानपैकी स्नान घालून घेतले. सगळ्या देवांना व्यवस्थित स्नान घातले आणि देवघरामध्ये ठेवून घेतले. तसंच बाळकृष्णांना सुद्धा छानपैकी पंचामृताने स्नान घालून मी देवघरात स्थापन करून घेतले, कारण आज एकादशी आहे. तर प्रत्येक एकादशीला आपण स्वामींच्या पादुका असतील किंवा स्वामींची मूर्ती असेल, बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यावरती पंचामृताने आपण स्नान घालत असतो किंवा कच्च्या दुधाने स्नान घालतो. तर छानपैकी आजची पूजा माझी झालेली होती. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी स्वामींना छानपैकी पंचामृताने अभिषेक केला, कारण मला काही मंत्र स्तोत्र पठण करत स्वामींचा अभिषेक करायचा होता, त्यामुळे मी नंतर स्वामींना अभिषेक केला आणि छान आणि मस्तपैकी आरामात माझा स्वामींचा जो अभिषेक आहे तर तो झालेला होता. त्यानंतर मस्त पिवळं असं वस्त्र मी स्वामींना परिधान करून घेतलं आणि त्यानंतर स्वामींच्या पादुका आहेत तर त्यावरती मी अभिषेक केला, कारण आज एकादशी आहे. तर प्रत्येक एकादशीला आपण कुंजिका स्तोत्र किंवा स्वामी अष्टक किंवा कालभैरवाष्टक किंवा श्री सुक्तम, पुरुष सुक्तम यांचे पठण करून पादुकांवरती, स्वामींच्या पादुकांवरती अभिषेक करायचा असतो. तर आज मी अभिषेक केला. आज सगळे मंत्र स्तोत्र जे आहे ते पठण करता आले नाही, पण थोडक्यात मी स्वामींच्या पादुकांवरती छानपैकी मस्त अभिषेक केला. त्यानंतर सगळ्या देवांना गंध अक्षता लावून घेतले, देवीला हळदी कुंकू लावून घेतलं आणि सगळ्या देवांना फुलं अर्पण केली. छान अशी अष्टदल रांगोळी मी समोर देवघरासमोर काढली. त्यासोबतच कुलस्वामिनीचा एक सुंदर असा साचा माझ्याकडे आहे, तर त्याने मी रांगोळी काढून घेतली आणि रांगोळीवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या आणि सकाळची छान आणि सुंदर अशी देवपूजा जी आहे तर ती माझी झालेली होती. त्यानंतर सगळ्या देवांना फुलं अर्पण केली आणि धूप दीप दाखवून घेतला, आरती करून घेतली. आज मी गणपती बाप्पांची आरती केली. त्यानंतर महालक्ष्मी आईची आरती करत असते, पण आज फक्त गणपती बाप्पांची आरती केली आणि त्यानंतर बाकीचे सुद्धा कामं आवरायची होती, त्यामुळे मग पटापट सगळी कामं जी आहे तर ती मी आवरून घेतली. त्यानंतर सुगड पूजा करायची होती, तर पूजासुद्धा जी आहे तर ती मी देवपूजा झाल्यानंतर लगेच केली. आता सुगड पूजेचा व्हिडिओ मी कालच तुमच्यासोबत शेअर केला, त्यामुळे मी आता व्हिडिओमध्ये फक्त पूजा मांडलेली आहे तर ती तुम्हाला दाखवते. तर त्याआधी मी आज मकर संक्रांती आहे, तर संक्रांतीनिमित्त आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा असतो. तसं तर या सगळ्या संपूर्ण महिनाभर आपण सूर्यदेवाची पूजा करायची असते, त्यांना अर्घ्य द्यायचा असतो आणि विशेषतः रविवारी आणि मकर संक्रांतीला आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा असतो. तर तो मी दिला. शुद्ध जलामध्ये थोडे पांढरे तीळ मी टाकले आणि त्याने सूर्याला अर्घ्य दिला. त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकात मी पुरण वगैरे काही शिजवलं नाही, आज मी साधाच स्वयंपाक करणार होते, तर तो सुद्धा मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करते. तर सगळ्यात आधी मी कणिक मळायला घेतली. तर आज मी पुऱ्या बनवणार होते आणि त्याच्यासोबत बटाट्याची भाजी करणार होते, कारण मुलांना पुऱ्या आणि बटाट्याची भाजी म्हटलं की ती खूप आवडते. तर छानपैकी वाटाणे घालून आणि पातळ रस्स्याची मसाला घालून केलेली भाजी मी आज करणार होते. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये खोबरं घेतलं आणि शेंगदाणे थोडेच घेतले, कारण जास्त शेंगदाणे घेतले की मग रस्सासुद्धा खूप घट्ट होतो आणि भाजीसुद्धा मग खूप वाढते. म्हणून मग मी जेवढ्या मसाल्याला लागेल एक 2 ते 3 जणांसाठी तेवढाच शेंगदाणे जे आहे ते मसाल्यासाठी भाजायला घेतले. आणि त्यासोबतच कांदा मी चिरून घेतला आणि एक टोमॅटो घेतलं. तर याची जी प्युरी आहे ती मी मसाल्यासाठी वापरत असते, ती मी तयार करून घेतली. याचा जो मसाला आहे तो खूप छान होतो आणि चव तर विचारूच नका, चवीलासुद्धा खूप भारी लागतं. तर छानपैकी हा मसाला जो आहे तो मी भाजून घेतला. अगदी जास्तसुद्धा काळा मसाला भाजल्या इतपत मी भाजत नाही, लालसर होऊ देते आणि त्यानंतर लगेच मग तो मिक्सरला बारीक करून घेते. तर इथे मी कांदा, खोबरं आणि थोडे शेंगदाणे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर ते सगळे बारीक चिरून घेतले, सगळं एकत्र करून घेतलं आणि त्यानंतर मस्तपैकी कढईमध्ये एक 10 ते 15 मिनटं मंद आचेवरती भाजून घेतलं. कारण अगदी मोठा गॅस करूनसुद्धा आपण भाजलं की ते खूप जळतं आणि व्यवस्थितसुद्धा भाजल्या जात नाही. त्यामुळे मग मी मंद आचेवरती भाजून घेत असते. आणि इकडेच एका दुसऱ्या कढईमध्ये मी बाजूला थोडंसं तूप घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये बदाम आणि काजू बारीक केलेले ते घातले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडी गव्हाचं पीठ जे असतं आपलं ते घातलं आणि रवा घातला. कारण फक्त रव्याचा शिरा जो आहे तो मी बनवत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडं गव्हाचं पीठ आणि थोडा बारीक रवा हे मी घालत असते. कारण आपण नुसता गव्हाच्या पिठाचा जरी शिरा भाजला तरी तो अतिउत्तम लागतो, चवीला खूप भारी होतो. पण बऱ्याच वेळा मुलांना तो आवडत नाही, म्हणून मग मी थोडा रवा घालून शिरा जो आहे तर तो भाजत असते. तर हे दोन्ही मी मिक्स केले आणि त्यानंतर व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घेतले. त्यानंतर कढई थोडी बाजूला काढून घेतली आणि शिऱ्यामध्ये घालण्यासाठी थोडं पाणी गरम केलं. दूध सुद्धा घालणार आहे, तर दूध मी आधीच गरम करून ठेवलं. आता हे पातेल्यातलं पाणी थंड होते तोपर्यंत मी बाजूला दुसऱ्या एका कढईमध्ये भाजी फोडणीला घालायला घेतली. तर कढईमध्ये मी तेल घालून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये दालचिनी आणि तेजपान मी टाकून घेतलं. त्यासोबत 2 मिरे, लवंग हे मी टाकून घेत असते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर घातली. त्यासोबतच तिखट घातलं आणि पावडर घातली, त्यासोबतच हळद घातली आणि हे सगळे मसाले मी व्यवस्थित परतवून घेतले. आणि त्यानंतर जो बारीक केलेला मसाला होता मिक्सरला तर तो सुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतला आणि हा मसालासुद्धा अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घेतला. भाजीला फोडणी घालताना जेव्हा आपण मसाला घालतो तर मसाला एकदम शिजेपर्यंत किंवा त्याला तेल सुटेपर्यंत आपण छानपैकी परतवून घेतलं तर भाजीला एक वेगळीच चव येते आणि कलरसुद्धा भाजीला खूप छान येतो. त्यामुळे अगदी तेल सुटेपर्यंत मसाला जो आहे तो मी भाजून घेत असते, परतवून घेते. त्याला मध्ये मध्ये चम्मचने वगैरे हलवते आणि अगदी लालसर मसाला होईपर्यंत त्याला व्यवस्थित भाजून घेते. आता मसाला होईपर्यंत मी दुसऱ्या कढईमध्ये जे रवा आणि गव्हाचं पीठ भाजलेलं होतं तर त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी जे आहे ते घातलं आणि त्याच्यासोबतच केळी होती तर केळीसुद्धा मी शिऱ्यामध्ये घालते. त्यामुळे शिऱ्याला चवसुद्धा थोडी वेगळी येते आणि शिऱ्याचा जो कलर आहे तो सुद्धा खूप छान दिसतो. तर हे सगळं साहित्य मी एकत्रित केलं. त्यानंतर जे गरम केलेलं दूध होतं ते सुद्धा शिऱ्यामध्ये घालून घेतलं. तोपर्यंत आपली भाजी आपल्या भाजीसाठी घातलेला जो मसाला आहे तो सुद्धा व्यवस्थित शिजत आलेला होता. तोपर्यंत मग भाजीसाठी जो मसाला मी भाजायला ठेवलेला होता तर त्याच्यासाठी जे वाटाणे आणि बटाटे उकडलेले होते तर ते मी त्याच्यामध्ये घालून घेतले, कारण भाजीला छान असं तेल सुटलेलं होतं आणि सगळे मसाले व्यवस्थित भाजले गेलेले होते. कारण जोपर्यंत मसाल्याला किंवा भाजीसाठी जो मसाला आपण परतवून घेत असतो तर त्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपला मसाला व्यवस्थित भाजला जात नाही असं आपण समजावं. तर छानपैकी मसाल्याला तेल सुटलेलं होतं. त्यानंतर बटाटे आणि वाटाणे मी त्याच्यामध्ये घालून घेतले आणि त्यालासुद्धा 1-2 वेळा उकळी येऊ दिली, कारण मसाला आणि भाज्या आहेत घातलेल्या त्या एकजीव व्हाव्या, तर यासाठी 1-2 उकळी मी त्याला येऊ दिली. तोपर्यंत मी दुसऱ्या एका पातेल्यामध्ये भजेसुद्धा काढायचे होते. आता वडे वगैरे मी काही आज केले नाही, फक्त भजी करायचे होते, त्यामुळे मग ते करायला घेतले. तर त्यासाठी मी एका छोट्या पातेल्यामध्ये असं बेसन पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये जिरे, त्यासोबतच ओवा आणि कोथिंबीर, त्यासोबतच आलं लसूणची पेस्ट आणि केलेला ठेचा होता तो मी घातला, मीठ घातलं, हळद घातली आणि हे सगळं एकजीव करून ठेवलं. आणि त्यानंतर बघू शकता भाजीसुद्धा आपली तयार झालेली होती. त्यानंतर मग भाजी एका पातेल्यामध्ये काढून ठेवली, कारण ही जी कढई आहे तर ही पितळेची आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी जास्त वेळ ठेवत नाही आणि जेवणालासुद्धा खूप वेळ होता, त्यामुळे म्हटलं मग भाजी जी आहे तर ती छोट्या पातेल्यामध्ये काढून घ्यावी. आणि आपलं कामसुद्धा आवरता होतं, कारण आपण मोठमोठ्या पातेल्यांमध्ये भाज्या वगैरे ठेवल्या किंवा दुसरं काही पदार्थ ठेवले तर गॅस ओट्यावरती सुद्धा मग अडचण होते आणि भांडेसुद्धा आपल्याला नंतर घासायला खूप जड जातात. त्यामुळे अशा सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या मी अशा आवरून ठेवत असते, जेणेकरून मग वेळेवरती धावपळ होत नाही. सगळी भांडी जी आहे ती खूप सारी पडत नाही, थोडी थोडी पडतात. तर भाजी काढून घेतली, त्यानंतर कढई गरम करायला ठेवली. लोखंडाच्या कढईमध्येच मी तळण जे आहे तर ते काढत असते. तर छानपैकी पुऱ्या ज्या आहेत त्या मी अर्ध्यापैकी जास्त लाटून घेतल्या, कारण एकदा का कढई गरम झाली की पुऱ्या काढायला फार वेळ लागत नाही, कारण पुऱ्या ज्या आहेत त्या पटापट निघतात. आणि माझ्याकडे ही जी कढई आहे लोखंडाची तर ती थोडी पातळ आहे, त्यामुळे पुऱ्या लवकर होतात किंवा कुठलंही तळण जर आपण काढत असलो तर ते लवकर होतं. त्यामुळे मग मी अर्ध्या पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेतल्या. आणि तोपर्यंत भजे करायचे होते. तर मुलांचं काय होतं, मुलांना दोडक्याचे किंवा कांद्याची भजी जी आहे ते आवडत नाही, त्यामुळे त्यांना बटाट्याची किंवा ती तशी जरी आपण साधी भजी काढली तर ती त्यांना आवडतात. त्यामुळे मग मी आज बटाट्याची भजी करणार होते. तर त्यासाठी बटाटा जो आहे तो कच्चा न घालता मी आधी शिजवून म्हणजे तळून घेत असते, जेणेकरून त्याचे जे छोटे छोटे स्लाईस आपण करतो तर ते व्यवस्थित तळले जातील. तर सगळे स्लाईस बारीक केलेले जे होते बटाट्याचे ते तळून घेतले आणि ते जे मिश्रण तयार केलेलं होतं भज्यांसाठी त्याच्यामध्ये घालून घेतले, जेणेकरून ते थंड होतील.
कारण पुऱ्या झाल्यानंतर लगेच मी ते त्यांचं जे मिश्रण आहे ते काढणार होते, त्यामुळे सगळं साहित्य मी एकत्रित करून ठेवलं आणि तोपर्यंत सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेतल्या. आता अर्ध्यापैकी पुऱ्या तर मी आधीच लाटलेल्या होत्या, त्या व्यवस्थित कढईमध्ये काढून घेतल्या. आता सुरुवातीला काय होतं, आपल्या पहिल्या 1 ते 2 पुऱ्या ज्या आहेत त्या फुगत नाही, चापट होतात. सांगू, मला ज्यावेळेस आपण पुऱ्यांचं वगैरे जेवण बनवत असतो तर त्यावेळेस ज्या चापट झालेल्या आणि कडक तळलेल्या पुऱ्या असतात तर त्या मला खूप आवडतात फुगलेल्या पुऱ्यांपेक्षा. म्हणून मग मी सुरुवातीला जरी माझ्या 2-3 बऱ्यापैकी पुऱ्या ज्या आहेत त्या जरी फुगल्या नाही तरी मला काही फरक पडत नाही, मला त्या आवडतात. त्यामुळे मग मी त्या ज्या चापट झालेल्या पुऱ्या होत्या त्या काढून घेतल्या आणि त्यानंतर मग सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपोआप फुगू लागल्या. कारण बऱ्याच वेळा सुरुवातीला असंच होतं, सुरुवातीच्या पुऱ्या फुगत नाही आणि त्यानंतर 1 2-3 पुऱ्या झाल्यानंतर त्या व्यवस्थित फुगतात. तर सगळ्या पुऱ्या मी छानपैकी काढून घेतल्या आणि मी कढी करायला घेतली. कढीसुद्धा मला आज भज्यांसोबत करायची होती, कारण बरेच दिवस झाले कढी आणि भजे जे आहे ते खाल्ले नव्हते. तर कढी आणि भजे एकत्रित खायला कोणाकोणाला आवडतात हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर बघा, सगळा स्वयंपाक माझा झालेला होता. इथे कढी झालेली होती आणि सोबत दहीसुद्धा मी जमवलेलं होतं रात्रीच, त्यासोबतच सुद्धा काढून झाले होते आणि शिरासुद्धा आपला तयार होता. त्यासोबतच भाजीसुद्धा बटाट्याची आणि वाटाण्याची तयार झालेली होती आणि सगळा स्वयंपाक असा तयार झालेला होता. त्यासोबत पुऱ्यासुद्धा मी अशा जे माझ्याकडे टाकी आहे तर त्या टाकीवरती ठेवत असते, कारण काय होतं खाली पोळीचं किंवा पुऱ्यांचं जे काही आपण पॉट किंवा दुरडी वगैरे ठेवतो तर त्याला मुंग्या लागतात, त्यामुळे मग मी असं उंचावरती ठेवते जेणेकरून त्याला मुंग्या लागत नाही. तर सगळा स्वयंपाक माझा झालेला होता. त्यानंतर मग मी छानपैकी ताट घेतलं आणि देवाला नैवेद्य दाखवायचा होता. तर हा नैवेद्य मी गाईला लावत नाही, कारण गाय इथं कुठंच मिळत नाही. त्यामुळे मग मी हा जो नैवेद्याचं ताट देवांसाठी करत असते तर ते मी स्वतः किंवा मुलं घरी असतील तर मुलांना देत असते. तर त्यामुळे मग छानपैकी ताट जे आहे ते असं मी मोठ्या ताटामध्येच काढून घेत असते, जेणेकरून ते वायासुद्धा जात नाही. कारण जरी आपण गाईला देत नसलो आणि तसंच जरी आपण ते ठेवलं तर खराबच होतं. त्यामुळे मग मी ते घरीच स्वतः खाते किंवा ते मुलांना देते. तर सगळं ताट जे आहे ते मी काढून घेतलं, भाजी काढली, कढी काढली, भजे वगैरे काढून घेतले, शिरा काढला आणि पुऱ्यासुद्धा काढल्या आणि त्याच्यासोबतच पापडसुद्धा तळायचे होते. पण आता हेच तळलेले पदार्थ भरपूर झाले होते, त्यामुळे मग मी असाच नैवेद्य करून घेतला आणि स्वामींना पूजेसमोर जो नैवेद्य आहे तो मी दाखवून घेतला. आणि छान असा दिवस जो आहे तो माझा सकाळपासून ते दुपारपर्यंत गेलेला होता. त्यानंतर मला पूजा करायला जायचं होतं, तर त्यासाठी मी तयार होणार होते. तर नैवेद्य मी देवांसमोर ठेवला आणि त्यानंतर मुलांना जेवायला दिलं, कारण मुलं एवढा वेळ उपाशी राहत नाही, त्यांना तर भूक लागतेच. त्यामुळे मुलांनी जेवून घेतलं आणि मी पूजेसाठी सगळं साहित्य जे आहे ते आधीच रात्री म्हणजे काल रात्री काढून ठेवलेलं आणि काही आज काढणार होते, तर त्यात मला थोडा वेळ जाणार होता. तर सगळं साहित्य मी काढून घेतलं. त्यानंतर मग आम्ही पूजेसाठी मंदिरामध्ये गेलो. तर मी जिथे राहते तिथे छान असं पारदेश्वराचं मंदिर आहे, सुंदर आणि मोकळा स्पेस त्या मंदिरामध्ये आहे. आणि आज आम्ही खूप सुरुवातीला लवकर गेलो, कारण आज 3 वाजून 6 मिनिटानंतर आपल्याला वाण द्यायचं होतं, पूजेला सुरुवात करायची होती. तर त्यामुळे आम्ही वेळेतच गेलो, त्यामुळे आमचा नंबर खूप लवकर लागला, फार उशीर झाला नाही. आणि जेव्हा आम्ही पूजा करून बाहेर पडणार होतो मंदिराच्या, तर तेव्हा इथे आतमध्ये जाळीमुळे दिसत नाही, पण बाहेर बघितलं तर खूप गर्दी होती. तर इथेच बाजूला सगळ्या देवांची छोटी छोटी अशी मंदिरं आहेत. तर सगळी मंदिरे खूप छान आहे आणि त्याच्यामध्ये ज्या मूर्त्या आहेत त्यासुद्धा खूप सुंदर आणि छान आहेत. आणि बाहेरसुद्धा खूप छान छान नक्षीकाम केलेले गजांत लक्ष्मी किंवा जे सिंह आहेत तर ते आहे. आणि सुंदर असा मंदिराचा जो परिसर आहे तर तो दिसतो. आणि दुपारच्या वेळेला तर इथे बसल्यानंतर खूप छान वाटतं. तर हे पारदेश्वराचं मंदिर आहे, कारण इथली जी शिवलिंग आहे तर ती पारापासून बनलेली आहे, त्यामुळे या मंदिराचं नावच पारदेश्वर मंदिर आहे. तर खूप छान आणि सुंदर वाटत होतं या मंदिरामध्ये गेल्यानंतर. आणि इथे समोरच हे श्रीयंत्र आहे, हे खूप मोठ्या साईजमध्ये आहे, त्यामुळे बघायला खूप छान आणि सुंदर वाटतं. आणि इथे आजूबाजूला सरस्वती मातेचं मंदिर, विठ्ठल रुक्मिणीचं सुद्धा मंदिर आहे आणि बऱ्याच देवी देवतांचे छोटे छोटे मंदिर इथे आहेत. तर सगळ्या देवीच्या मंदिरामध्ये आम्ही जाऊन आलो. त्यानंतर हळदी कुंकू एकमेकींना लावलं, वाण दिलं आणि त्यानंतर इथे बाहेरच एका छोट्याशा झाडाच्या बाजूला, तशी तर झाडं खूप मोठी मोठी आहेत, पण एका छोट्या झाडाच्या बाजूला इथे खूप छान आणि सुंदर असं शिवलिंग आहे. तर त्याची आम्ही पूजा केली आणि खूप छान आणि सुंदर अशी शिवलिंगाची पूजा आजची झालेली होती आणि खूप प्रसन्न वाटलं, कारण आज देवपूजा आणि त्यासोबतच सकाळचं स्वयंपाक आणि मंदिरातलं सगळं जे वातावरण होतं, मंदिरातली पूजा होती ती खूप शांततेत आणि मस्त मनासारखी झाली.
हे राहिलं नाही ना? हो, चला. मला कधी व्हिडिओ छोटे छोटे क्लिप टाकायचं म्हणून थोडं थोडं काढून ठेवते मी.
त्यामुळे आज मला खूप छान वाटलं. बऱ्याच दिवसानंतर असं मंदिरामध्ये आम्ही आरामात बसून वगैरे केली आणि काहीच गर्दी नव्हती.
चल रे. हे टाकायसाठी मला व्हिडिओमध्ये असे म्हणजे मी दिसूच नाही देते मला, मी फक्त असे काढत असते.
आणि जेव्हा आम्ही बाहेर पडलो तेव्हा बऱ्यापैकी गर्दी होती, त्यामुळे खूप छान आणि आरामात दर्शन झालेलं होतं. तर असा गेला माझा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा संपूर्ण दिवस.
चला ना इकडे, आता बंद आहे ते.
या दिवसामध्ये मी सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या केल्या आणि मला खूप छान वाटत होतं, कारण आजची पूजा खूप छान झालेली होती.
चल सिद्धांश, ए सिद्धांश,
तर तुमचा आजचा दिवस कसा गेला, तुम्ही आजच्या पूजेमध्ये काय काय सेवा केल्या, मंदिरामध्ये वाण कशा प्रकारे दिलं, पूजा कशी केली, हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.
हे इथं चला, मस्त मोकळं आहे तिथे, गर्दी नाही.
आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.
<laughs> ब्लाऊज शिवायच्या आधी बी गोष्ट राहते, शिवल्यानंतरही गोष्ट राहते.
आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा.
असं शिवलं तसं शिवलं. हे दगड बसवणाऱ्या वाटते इथं पाणी. पांढरे का लाल?
चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा.
माझा फक्त एक इथं फोटो काढ झाला. हां.